आता आपण जेव्हा मेंढीपालन करतो त्यावेळेला काही चुका होत असतात. आता चुका म्हणजे कशा, आता हा जो उदाहरण म्हणलं तर आमचा जो स्मार्ट नेपरचा प्लॉट आहे, आता यावर्षी पाण्याची खूप कमतरता आली आणि त्या पाण्यामुळे गवताला पाणीच देता नाही आलं आणि गवताला पाणी दिलं नाही म्हणून असं वाटलं म्हणजे तेवढं पूर्ण गवत सुकून गेलं. त्यावेळेला असं वाटलं अरे आपले खूप नुकसान झाले, एवढा गवत सुकून गेलेला आहे, कारण की तेवढा गवत असता तर आपल्या मेंढरांसाठी अनेक जास्त चारा झाला असता. पण काही होतंय की ते आपल्या हातात असतात काही गोष्टी. आता पाणी नव्हतंच त्यामुळे देता पण नाही आलं. मग अशानेच काही गोष्टी आपल्या मेंढीपालनात पण असतात की आपण जेव्हा मेंढीपालन करतो त्यावेळेला कितीही काळजी घेतली तरी एखादी चूक होतेच, नाही होत असं नाही, शंभर टक्के एखादी चूक होते. जसं ही आजारी वगैरे असतात त्यावेळेला जर आपण दुर्लक्ष केलेला आणि लगेचच्या लगेच जर उपचार नाही केलेले तर मात्र त्यांची दगावण्याची शक्यता असते. कसं आहे की ही जी आहेत कोकरं असू द्यात किंवा मोठी असू देत, ह्यांना जे काही प्रॉब्लेम आला असेल ते लक्षात लगेच आपलं आल्या पाहिजे आणि लक्षात आल्या आल्या आपल्याला घाई गडबडीने त्यांच्यासाठी औषध पाणी उपचार सर्व केलं पाहिजे, कारण की त्यांना पण मग तो आतल्या त्रास होत असतो, तो कधी होतोय, तो कधीपासून चालू झाला हे आपल्याला माहीत नसतो. पण जेव्हा आपल्या लक्षात येतोय त्यावेळेला मात्र लगेच आपल्याला त्यांच्या उपचार केलं पाहिजे. हा मग असंच आहे की मग त्यावेळेला आपण जर लगेच उपचार केलेला तर मग मात्र काही नाही, पण जर एखादा समजा चुकून दगावला तर मात्र आपल्याला खूप त्रास होतो. कारण की असं विचार यायला लागतात त्यावेळेला की असं जर होत गेलं आपल्या ह्या व्यवसायात एक एक जर दगावत गेला तर मात्र आपला पुढचा भविष्य कसं आहे, आपला व्यवसाय कसा चालेल, ही त्यावेळेला प्रश्न उभे राहतात. आणि समजा एखाद्या वेळेला तुमचा दगावलेला मेंढरू असू दे, मेंढी असू दे, जे काय असेल तुमचं, ते जर एखाद्या बाहेरच्या व्यक्तीला, आता गावात सांभाळतोय, गावात कोणाला माहीत पडलं तर अख्ख्या गावातनं पसरणार आहे की ह्याचं कशानं मेलं त्याचंच लक्ष नव्हतं. मग अशी जेव्हा चर्चा होते त्यावेळेला मात्र असं वाटतं की मीच ह्या व्यवसायात लक्ष देणं कुठेतरी चुकली असेल, कुठेतरी काहीतरी आमच्याकडनं चूक झाली असणार आहे. मग अशा वेळेला मग मनात आपले खूप सारे प्रश्न येतात. मग असं करायचं आहे की आपल्याला जी चुका आहे त्या चुकांमधनंच आपल्याला काहीतरी शिकत राहायचं आहे. मग आपल्या कितीही चुका होत आहेत हे आपल्या लक्षात येतं. आज जर ही चूक झाली तर ती पुढच्या टायमाला आपली चूक झालीच नाही पाहिजे, हे असं आहे. आता आता नाही नाही बोलत ह्या टायमाला गवताचं झालंच, पण आता पाऊस पडल्यावर गवत जसंच्या तसं आलेलं आहे. तसंच ह्या वर्षी आता बघा आमच्याकडे पाण्याच्या मुळेच आम्ही तुती लावलेली होती, त्या तुतीना ह्या वर्षी पाणी देता नाही आलं आणि म्हणजे प्रयत्नच झाले नाहीत की ह्या तुतीला पाणी द्यावी वगैरे, असं काहीच झालं नाही. त्यामुळे ती चुकी झाली की ती लक्ष देता नाही आलं. आता ही लहान कोकरं आहेत, ह्याच्यापेक्षा पण लहान आहे. त्या वेळेला त्यांना आता जेव्हा तुतीच्या पाळ्याची गरज भासली त्यावेळेला तुतीचा पाला देता नाही आलं. मग असं वाटलं की अरे आता तुतीला पाणी भले ठिबक जरी केलं असतं तरी पण ती तुतीचा पाला ह्या मेंढरांना देता आला असता, तर तुतीचा पाला चांगला खातात. मग आता कसं आहे की दुसऱ्यांकडे तरी किती असणार आहे तुतीचा पाला, कारण की ती खायासाठी लावतात. त्यामुळे मग स्वतःचं असणं खूप गरजेचं आहे. मग तुमचा चारा असो किंवा तुम्ही तुतीचा पालाही जरी लावताय तोही स्वतःचा असला तर मात्र खूपच चांगला आहे. आता हा आमचा मेलच आहे. आता खूप लाडाला आलेला आहे. मी गोजरले एक तासभर जरी असं गोजरला तरी तो हलणार नाहीये. आता इतकं आमचं बाळ लाडा लाडाला आलेला आहे की ते अगदी खाली मांडी घालून बसलेलं आहे. म्हणजे कसं आहे की एक लला असतो त्यांना, आपला माणसांची ओढ असते, माया प्रेम बोलतात ना, ते ह्यांच्यात बघावी. कधी पण कधी पण मुक्या जनावर प्राण प्रेम केलं ना तर ते आपल्याला प्रेमच देतं. तसंच आहे. आता जर हा मेलच आहे, मोठा झाला की तो मारणारच आहे, तो काय विसरणार नाही. पण एवढंच आहे की आता जर समजा ह्याला तुम्ही मोठं झाल्यावर सेल वगैरे केलात, कुठेही विकलात आणि जर तीन चार किंवा पाच सहा महिन्यांनी जरी त्यांच्याकडे गेलात तरी तो तुम्हाला विसरणार नाही. मात्र तुमच्याकडे हा शंभर टक्के येणार, अंगावर पाय ठेवणार, पण त्यावेळेला घाबरायचं नसतं, कारण की डायरेक्ट ती झेप घेतात आपल्या अंगावर. ते आपल्याला समजायचं असतं की आपल्यावर ते प्रेम करतायत, विसरत नाहीत आपल्याला. त्यामुळेच ह्यांचं खूप म्हणजे जेवढं करावं तेवढं कौतुक कमीच आहेत. म्हणून हे मेल कितीही म्हणजे हे असले स्ट्रॉंग असलेत ना तरी ते म्हणजे प्रेम करायला विसरत नाही. कधीही तुम्ही कुठेही विका, तिथं नंतर जा, बघा तुम्हाला ओळख ठेवणार आहे. तसेच आमच्याकडे जसं मेंढ्या पण तशाच आहेत का मेलच तसे नाही आहेत. आमच्या इकडे गावात पण मेंढी दिलेली आहे, कधी चुकून मागून जरी आली तरी ती मात्र आमच्या मेंढ्यांमधनं जात नाही, ती इथेच थांबणार. मग तिला कितीही हाकला तरी ती इथेच थांबते. आवाज जरी ऐकला त्या घराच्या बाजूने जात असला आवाज जरी ऐकला तरी ती आवाज देणार, म्हणजे इतकी त्यांना माया असते. आता कसं आहे की आता आमच्याकडे पावसाळा चालू होणार आहे आणि चार मेंढ्यांची डिलिव्हरी तर झालेली आहे, आता काही बाकी आहेत त्यांची पावसाळ्याकडे होणारच आहे. पण कसं आहे की पावसाळ्यात आमच्या इकडं सूर्य वगैरे येत नाही. आता ही मेंढी आहे, ही मेंढी अजून यायची बाकी आहे. मग ह्या अशा मेंढ्या आहेत त्या पावसाळ्यात येणार आहेत. आणि ह्या पावसाळ्यात आमच्या इकडं धुके जास्त असतात, गार जास्त असतो, सूर्यदर्शन होतच नाही. मग ह्यांना सूर्यात आता कसं आहे की आपण ऊन बिन दाखवतो, मी तुम्हाला सांगितलंच आहे कोकरांसाठी ऊन पण महत्त्वाचं आहे. तसंच आम्हाला ऊन देता येत नाही, त्यामुळे मग पावसात जास्त करून काळजी घ्यायला लागते कोकरांची. आता कशी काळजी वगैरे घ्यायची ते मी तुम्हाला दाखवेनच, कारण की त्यावेळेची परिस्थिती त्यावेळेलाच दाखवलेली बरी असते, तोंडाने सांगून होत नसतं. तसंच तुमच्या ठिकाणी आता प्रत्येकाकडेच तसं असेल तर तसं नाही की आमच्यासारखेच धुके वगैरे असणार, सूर्यदर्शन नाही होत, काही ठिकाणी असेल तर त्यांनीही तशीच काळजी घ्यावी जशी मी घेत आहे कोकरांची वगैरे. तसंच आता आमचं हे पाखरे आमचं हे पाखरे नाव ठेवलेलं आहे. हे खूपच म्हणजे अगदी खूपच अगदी त्यांची एनर्जी डाऊन झालेली आहे, एवढे ते लाडात आलेले आहेत. अगदी जमिनीवर झोपायची आता तयारी आहे त्यांची. ते बघा कसं होतंय त्यांचं, म्हणजे मजा वाटते एक त्यांना असं गोजरलं की बरं वाटतं. मग त्यामुळे पुढ्यात असे आरामात बसतात. त्यावेळेला कसं आहे, आपली ही जी लहान कोकरं आहेत ह्यांची काळजी घेणं सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण की ह्यांना जर एखाद्याला पण दुखावलं गेलं की समजा एखाद्याला काही आजारी झाला आणि आपण काळजी घ्यायला थोडंसं तरी लेट झालं तर मात्र त्याचं काही दगावणं वगैरे झालं ना तर आपल्याला अन्न पाणी जात नाही. इतकं बेकार वाईट वाटतं. आणि नाही नाही बोलला तर पंधरा वीस दिवस तर आपल्या त्या डोक्यातच फिरत राहतंय. त्याचं असं झालंय, माझ्याकडनं हे चुकलंय, मग आता मला तसं नाही करायचंय. ह्या चुका आपल्या पाठांतर राहतात आणि त्या चुका का पाठांतर कराव्या की पुन्हा होऊ नये त्याच्यासाठी त्या पाठांतर राहाव्या. आता ही सर्व बघा ह्यांचं कशासाठी आलेली आहे ती मागं, एकाला गोजरतंय ना मग मागे आमचे पण नंबर आहेत, त्याच्यासाठी सर्व चाललेलं आहे. <laughs> या या पुढे या या. मग हे सर्व गोजरायसाठी जवळपास येतात. आता पुढ्यात आलेली बाकीचे पण मेंढरं आता तिकडे गेलेली आहेत. त्याने काय होतंय, त्यांना एक एकाला जर गोजरायला लागला तर अशी सर्वजण उभी राहतात की आम्हाला पण गोजरावं. शेडमध्ये जरी एकाला जरी हात लावला तरी पण ती सर्व पुढ्यात येऊन उभी राहणार, आमचा नंबर कधी येणार आहे. तुम्हाला मी कधीतरी दाखवेन की ही जेव्हा पुढ्यात उभी राहतात ना गोजरायला त्यावेळेला. आता आमचा पाखऱ्या झोपत आलेला आहे, त्याला खूप झोप आलेली आहे. <laughs> आता ह्या दोघी आहेत ना त्या बहिणी बहिणी आहेत. आणि कसं आहे ना की ही सोबतच झालेली आहेत ना, चार मेंढ्यांची डिलिव्हरी चे एक दोन दिवस आड करून अशी सोबत झालेली आहे, त्यामुळे ह्यांना सांभाळण्यात पण काही त्रास नाही आला. दूध वगैरे पाजण्याचा ह्यांना त्रास नव्हता, ह्यांनी लगेच लगेच बंद केला. आणि ह्या दोघींनी तर सहसा दूध पियालाच नाही, त्यांच्या म्हणजे मम्मीचंच पियालेलं आहे, त्यामुळे असं काहीच प्रॉब्लेम नाही आलं. एकाचं खाताना बघून दुसऱ्या पण खायला शिकलं, दुसऱ्याचं बघून तिसऱ्यानं पण, असे ग्रुपने ते शिकलेले आहेत, त्यामुळे अजिबात टेन्शन नाही आलं. पण आता ज्या मेंढ्यांची डिलिव्हरी होणार आहे पावसात, एक तर पावसाळा असणार आहे, ऊन असणार आहे, तो तर आहेच, त्याच्यातनं काळजी घेणे आहेच. पण आता त्यांना जी त्यांची कोकरं आहे त्यांना खाणं पिणं सर्व नियोजन वगैरे त्यांच्यासाठी सेपरेटली करायला लागणार आहे, कारण की ह्यांच्यात आणि त्यांच्यात खूप गॅप असणार आहे, ही मोठी झालेली असणार आहे. त्यामुळे कसं आहे की ही काय त्यांना जवळ घेणार नाहीत, ही वेगळी राहणार आहेत ग्रुपनी, ती वेगळी राहणार आहेत. नंतर मग सवय होईल तवसर, कारण की लहान आहेत ती मग लगेच जवळ घेत नाहीत, ती लहान असतात, त्यांना उभं पण थोडंसं डगमग डगमग चालू असतं त्यांचं, मग त्याच्यातनंच ती आपोआप शिकतात. पण काही असं नाहीये की ते एका साईडला बसतंय, ते चार ते पाच दिवस चार पाच दिवस भरपूर झालेत, नंतर मिसळलीत ना की मात्र राहतात. फक्त एवढंच आहे की थोडं लांब लांब राहणार आहेत. जशी ही एकात एक राहणार. आता हे बघा कसं एकात एक राहतंय. एक इथं बसलाय ना तर त्या तिथं बसलाय तर मी पण तिथं जाणार आहे, कारण की ह्यांना ती लहानपणापासून एकत्र असल्याने ती सवय लागलेली आहे. मग तशीच तिला त्या जी पिल्लं होणार त्यांना लगेच मिसळून घेत नाहीत, कारण की ती लहान दिसतात ना त्यामुळे. आणि कधी पण म्हणजे प्रत्येकाने आपली जी कोकरं आहेत त्यांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जेव्हा ती ग्रुपने असतात, जशी लहान पोरं बघा आपली खेळतात त्यावेळेला जास्त पोरं असली की त्यांना खेळायला मजा येते. तसंच ह्या कोकरांचं आहे, जास्त असलीत की त्यांना मजा येते, खायला पण बोला खेळायला पण बोला की अशी मजा येते त्यांना. मग त्यावेळेला काय होतंय की आता जी समजा आपल्या मेंढरांची डिलिव्हरी झाली तर त्यावेळेला एक महिन्याचा दीड महिन्याचा जर एखाद्या मेंढीत गॅप असला आणि ती मोठी होत गेली त्यावेळेला काळजी घ्यायला लागते, कारण की ती एकटी एकटी राहतात आणि एकट्या एकट्या राहिल्यानं काय होतंय की त्यांना खायला वगैरे हे सर्व आपल्याला दाखवायला लागतंय, त्यांना ठेवायला वेगवेगळं लागतंय, त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की ती एकटी एकटी राहायला लागतात, त्यामुळे ते खाणं वगैरे एवढ्या मजेने खात नाहीत. पण ही जर ग्रुपने असलीत ना तर मात्र त्यांना शिकवायची तर गरज नाही, मग मला भेटतंय का तुला भेटतंय ह्यांच्यात त्यांची ओढाताण असते. मग प्रत्येकाने आपल्या मेंढरांची कोकरांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. पावसात तर खास करून घेणं गरजेचं आहे आणि आमच्यासारखा भाग असेल तर नक्कीच घेणं गरजेचं आहे. तसंच ही जी मेंढरं आहेत आमची, आता ही बघा ही मेंढी येणार आहे, ही पावसाळ्यातच येणार आहे, त्यामुळे कसं आहे की हिची एक पिल्लांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता जर ही मेंढरं, ही मेंढरांची एक वफादारी इमानदारी बोलतात ना, तर ती एक अशी आहे की आता समजा आमचा घरी जायचा टाइम झालाय आणि चल बोललं तर ते कितीही खात असू दे, ते लगेच तोंडातला टाकणार आणि मालकानं चल बोललंय की लगेच चालणार आहेत. त्यामुळे आमच्या आता ह्या मेंढीची डिलिव्हरी झाली तर आम्ही तुम्हाला दाखवणारच आहे. हे बघा इकडं हात लावला की आम्हाला इकडं जरासं वाईट वाटतं, त्यामुळे मग आम्ही मग बिघाडतोय. आता ही सगळीच सेना आलेली आहे, सगळ्यांना गोजरता येणार नाहीये मला, त्यामुळे आता आम्ही पण घरी जात आहोत. बाय बाय करतोय सर्वांना. ओके, मजा वाटते अशी गोजरायला.